व मंडळी, खरं आमचे सहकारी, जुने सहकारी भाऊसाहेब राजे जाधव यांचे पिताश्री वृद्धापकाळानं त्यांचं या ठिकाणी आज निधन झालं. खरं तर एक घरावरला छत्र हरपल्याचं, वडील गेल्यानंतर माणूस एक घरातलं एक छत्र हरपल्यासारखं होतं. पण जन्म आणि मृत्यू हा अटळ आहे आणि म्हणून या मधल्या अंतराला आपण जीवन असं म्हणतो. आपल्याला जन्म कुठं होईल हेही माहीत नाही आणि मृत्यू केव्हा होईल हे पण माहीत नाही. त्याच्यामधलं अंतर जे जीवन यात्रा आपण म्हणतो. वडिलाचं निधन या ठिकाणी आमचे भाऊसाहेब सहकारी, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून भाऊसाहेब जाधव यांची ओळख या मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून धनानी भूमो पश्यस्य गोष्टी भार्या गृहद्वारे जनस्मशाने. करा पैसा अडका हा घरात राहील, जनावर हे घरी राहते, गोठ्यात राहते, पण एकट्याला हे सर्व सोडून जावं लागतं. माऊली सांगतात आपण या इथपर्यंत आलो आणि म्हणून हा देह हा या ठिकाणी पंचतत्वामध्ये विलीन होत आहे. नैनम छंदती ससरानी नैनम दहाती पावका, आत्मा हा अमर आहे. नक्कीच बाबाला या ठिकाणी सद्गती प्राप्ती होईल असं अर्पण करतो. त्यांना परमेश्वर चरणात तशी जागा मिळावी, सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.